बालभारती कथा विश्व. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांची अन्योक्ती ही छान अशी कविता. अन्योक्ती, कृष्णशास्त्री चिपळूणकर, जन्म 1824, मृत्यू 1878. यांचे पद्यरत्नावली हे पुस्तक प्रसिद्ध आहे. अन्योक्ती म्हणजे दुसऱ्याला उद्देशून बोलणे. लेकी बोले सुने लागे, लेकी बोले सुने लागे अशी आपल्या एकेकड म्हण आहे. असाच काहीसा प्रकार अन्योक्तीत असतो. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी लिहिलेल्या काही अन्योक्ती पुढे दिल्या आहेत. ज्यांचे पल्लव मंगलप्रद, शिना छाया जगाची हवी. गंधेयुक्त फुले फळेही असती ज्यांची सुधेंच्यापरी. वाटे जो रमणीय भूषण वनश्रीचे मुखींचे भला. आम्रा त्या पीक सेविता समसमा संयोग की जाहला. आहे एक सुगंध मात्र जवळी तो त्यास राखावया. ऐसे घोर भुजंग पाळीशी जना जे धावती खावया. येती गोड फळे फुलेही बरवी दैवे तुला चंदना. त्यांच्या बा करितोस काय न कळे संरक्षणा योजना. फळे मधुर खावया असती नित्य मेवे तसे. हिरे जडित सुंदरी कनकंप जरीही वसे. अहर्निश तथापि तो शुक मनात दुःखे झुरे. स्वतंत्र वनवृत्तींच्या घडी घडी सुखांते स्मरे. मेघांच्या गर्जनेने खवळुनी वरती सिंह पाहे स्वभावे. काकात्वा भीती सारी त्याजुनी तरुवरी मांसखंडासी खावे. जो उन्मत्त गजांच्या खरतर नखरी फोडुनी मस्तकाते. धाला रक्ता पिऊनी नच मृत पशूंच्या इच्छितो तो कणाते. होता जोवरी अंबरी तपत तो चंडाशु तेजे निजे. झाला निष्प्रभ तारकाधिपतीही बोला कशाला दुजे. राहूंच्या वदनी अजी गवसता तो भानू दैवे अहा. कैसे क्षुद्रही काजवे चमकती त्यांच्या पुढे हे पहा. चिपळूणकरांनी असे लिहिले आहे की अन्योक्त म्हणजे दुसऱ्याला उद्देशून बोलणारे. असाच काहीसा प्रकार अन्योक्तीत असतो. कृष्णाशास्त्री चिपळूणकर यांनी अन्योक्ती ह्या कवितेत आपल्याला छान अशा भाषेत शब्दात सांगितले आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.